Gramin news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. पहाटे उगवणारा सूर्य यशाचे वर्तमान आणतो. पहाटे उगवणारा सूर्य यशाचे वर्तमान आणतो. आमच्या डॉक्टर अविनाश बढीये सरांच्या कर्तृत्वाचा आम्हा समाज बांधवांना सार्थ अभिमान वाटतो, सार्थ अभिमान वाटतो. आदर्श डॉक्टर डॉक्टर अविनाश बढीये वासिंद येथील सरस्वती विद्यालयात शिक्षण घेऊन, मराठी मीडियममध्ये शिक्षण घेऊन शहापूरसारख्या आदिवासी दुर्गम भागातील रुग्णांची सेवा करत असून या अगोदर सरकारी दवाखान्यात कार्यरत होते. अल्पफीमध्ये सेवा करणारे शहापूरच्या मातीतला सुपुत्र अविनाश बढीये सरांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना उदंड आयुष्य लाभो हीच प्रभूचरणी प्रार्थना. शुभेच्छुक दैनिक ग्रामीण विचार परिवार. जय हिंद, जय महाराष्ट्र.